येथील वार्ड क्रमांक 5चे नागरिक आणि श्रावण नगरी येथे वास्तव्यास असणारे मतदार यांनी स्थानिक समस्येबाबत ग्रामपंचायतला वेळोवेळी पत्रव्यवहार केला, आत्मदहनाचा इशारासुद्धा देण्यात आला, तरीसुद्धा स्थानिक प्रशासनाने या नागरिकांच्या समस्येची दखल घेतली नाही असा आरोप येथील नागरिक करीत आहेत. या श्रावण नगरीमध्ये नव्याने 10 वर्षापूर्वी वसाहत निर्माण झाली. येथे मुख्य समस्या पिण्याच्या पाण्याची आहे. अपुरे व अशुद्ध पाणी येत असल्याच्या तक्रारी यापूर्वीसुद्धा येथील नागरिकांनी ग्रामपंचायतकडे केल्या आहेत, पण प्रत्येक वेळेस आश्वासनाचा पाऊस पडताना दिसला. येथे नाल्या नाहीत, सांडपाणी रस्त्यावरून वाहते. ज्या नाल्या आहेत त्या नागरिकांनी स्वतः तयार केलेल्या आहेत, त्याही कचऱ्याने तुडुंब भरून वाहतात. संपूर्ण नगरीच्या भोवतालचे कचऱ्याचे ढिगारे आणि गवत वाढलेले आहे. यामुळे या भागात सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर जास्त आहे. स्ट्रीट लाईट कित्येकदा बंद असतात. या सर्व समस्यांविषयी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्यांना माहिती देऊनसुद्धा काम करत नसल्याची तक्रार या नागरिकांची आहे. या सर्व समस्यांचे निराकरण न झाल्यास आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकणार असा निर्धार या भागातील रहिवाशांनी केला आहे.
मी सौ मेघा नंदकिशोर उभाड, वार्ड नंबर 5 इथे राहत असून आमच्या इकडे पाण्याची खूप समस्या आहे. नाल्या नाही आहे, रोड नाही आहे. आम्ही ग्रामपंचायतला निवेदन देऊ देऊ थकलो, पण आमच्या समस्यावर कोणीही लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही इथं इंटरव्ह्यू देत आहे. पण आमच्या समस्याला जर सगळ्या यांनी हे केलं नाही, मंजूर केलं नाही आमच्या मागण्या, तर आम्ही आता येणाऱ्या जिल्हा परिषद ग्रामपंचायत निवडणुकीला बहिष्कार टाक, पंचायत समितीला बहिष्कार टाकणार आहे.
माझे नाव मंगेश रामकृष्णराव टिंगणे आहे. मी वार्ड क्रमांक 5 श्रावणनगरी येथे राहतो. <clears throat> आमच्या वार्डामध्ये गेल्या अनेक वर्षापासून <clears throat> इथे नाल्या, रोड, पिण्याचे पाणी <clears throat> तसेच स्ट्रीट लाईट अशा अनेक समस्या उद्भवलेल्या आहे. या बाबतीत आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतला लेखी निवेदनं दिलेली आहे, परंतु याबद्दल समस्येबद्दल ग्रामपंचायत नाही, कोणते सदस्य नाही, कोणीही एकही गोष्ट कानावर घ्यायला तयार नाही. तरी आम्हाला आमच्या वार्डातील नाल्या, रोड, पिण्याचे पाणी, स्ट्रीट लाईट या समस्या सोडवण्यात यावी अशी मी आवाहन करतो. त्यामुळे आमच्या समस्या निकाली न निघाल्यास येत्या निवडणुकीवर आम्ही वार्ड नंबर 5मधील सर्व नागरिक बहिष्कार टाकणार आहे. तरी याची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी.
नमस्कार, मी सौ वैशाली मोहन पातुरकर, श्रवण नगरी वार्ड नंबर 5 मधील राहणारी रहिवासी आहे. कित्येक वर्षे, 10-12 वर्षापासून आम्ही या म्हणजे पाण्याची समस्या, रस्त्यांच्या समस्या आणि नाल्यांच्या समस्या या गोष्टींना फेस करत आहोत. कित्येक दिवस झाले, म्हणजे नगरपंचायतीमध्ये पण लेखी आवेदने आम्ही जाहीर केलं आहे, पण तरी हा, ठीक आहे. ग्रामपंचायतीमध्ये लेखी निवेदन आम्ही जाहीर केलेले आहे, पण तरीही त्याची कोणी दखल घेतलेली नाही आहे. तरी येणाऱ्या निवडणुकापूर्वी आमची ही म्हणजे नाल्याच्या समस्या, रस्त्यांच्या आणि पाणी पिण्याची समस्या जी आहे नळाची, ती पूर्णपणे व्यवस्थित व्हावी ही नम्र विनंती. नाही.
मी राहुल गंगाधरराव बाखळे. गेल्या 3 वर्षापासून मी नेरपिंगळाई आपल्या वार्ड नंबर 5मध्ये राहत आहे, पण ओंकार नगरीत राहत आहे. नाही, ओंकार नगरीत राहत आहे. पण गोष्ट अशी झाली का मी आलो वार्ड नंबर 4मधून. आता वार्ड नंबर 4मधून आलो, माझं वोटिंग समजा या वार्ड नंबर 5च्या मेंबरांना पडलं नाही. पण पडलं नाही तर मी नेरपिंगळेचा रहिवासी आहे. नेरपिंगळेचा रहिवासी असल्यामुळं मी पहिले इथं नागरिक आहे, प्रथम नागरिक आहे. म्हणजे कसं झालं, विचार करतो म्हटलं तर विकासाच्या हिशोबानं या वार्डात 15 वर्ष झाले इकडे एकही काम कोणतं लेआउटचं झालं नाही. 15 वर्षापासून हे लेआउट पडलं आहे. 15 वर्षापासून लेआउट पडल्यामुळं इथं सुरुवातीला इथं स्ट्रीट लाईट पाहिजे होते, स्ट्रीट लाईट पाहिजे होते, रस्ते पाहिजे होते, नाल्या पाहिजे होत्या. आता आम्हाला काय म्हणते मेंबर लोक की तुम्ही झोपले होते काय, झोपले होते काय, म्हणजे झोपले होते काय हे नाही. आता आमच्यावर जे अन्याय झाला, आमच्यावर जो गावात अन्याय झाला, ह्या आम्ही ग्रामपंचायतपर्यंत नेला नाही. आता आमच्या वार्डात कोणता अन्याय होता, काय होता, आम्ही जर हे केलं असतं तर इथं तिथं तेढ निर्माण झालं असतं, तेढ निर्माण झालं असतं, तुम्ही राजकारण करून राहिले. आम्ही ते आमच्या तिकडलं जे घर विकलं, आम्ही इकडे आलो राहा. तर मेंबर लोक इथं येते, ग्रामसेवक साहेब येते, सरपंच मॅडमले, सरपंच मॅडम असताना सरपंच मॅडमले फोन लावले. आता माझ्या घरापाशी इथं पाणी साचते, इथं 9 घरं. ह्या लेआउटमध्ये जर समजा तुम्ही विचार करतो म्हटलं तर ह्या लेआउटमध्ये श्रावण नगरी माझं जे घर आहे तिथं 9 घरं बनले आहे. प्रत्येक घर 6 9 6 9 6 9 असे समोरून सरोदे साहेबाच्या घरापासून पाणी येते. हे पाणी पूर्ण माझ्या घरापाशी थांबते. आणि मी तिथं समजा खोदून ठेवलं, खोदून ठेवलं तर माझ्या म्हणण्यानुसार मला माझ्यावर आरोप लावते मेंबर लोक का तू काय हे केलं, तू असं नाही करायला लागत होतं, तसं नाही करायला लागत होतं. अरे पण बा, माझ्या घराचं पाणी, माझ्या घरी 3 लेकरं आहे, आई वडील आहे, बाबा पॅरालिसिस आहे, या माणसाला सांभाळण्यासाठी समजा औषधोपचार करण्यासाठी समजा तिथं आरोग्याचा धोका, तिथूनच नळ गेला आहे, तर नळात पाणी जाते, त्या टिंगणे भाऊच्या इकडे घरात तर आरोग्याचा धोका होता, पूर्ण पाणी नळाचं संडासाचं पाणी त्या नळात गेलं. अशानं जे आहे समजा तुम्ही जे करून राहिले हे एके म्हणजे हुकुमशाहीच्या पद्धतीनं वागून राहिले का आमची सत्ता आहे तर आम्हीच करन आणि आम्ही जे करन आमच्या मनात येईन तेव्हा करन, हे असं करून तुम्हाला चालणार नाही. आता येणाऱ्या निवडणुकीत आम्ही हा निर्णय घेतला आहे का जर तुम्ही आमच्या इकडले रस्ते, नाली, लाईट जर व्यवस्थित कराल, पाणी सर्वात महत्वाचं आहे इथं. रस्ते समजा थोडेसे लेट झाले चालते, पण पाणी आणि लाइटिंग हे लय महत्वाची आहे.
हे जर झालं, पाणी जर आलं आमच्या घरी, रस्ते झाले, नाल्या झाल्या, तर आम्ही समजा मतदान करन. जर समजा तुम्ही हे केलं नाही तर आमच्या वार्डात, आमच्या ह्या ओंकार नगरी, श्रावण नगरी आणि गणपतगीर नगरी 300 350 वोटिंग आहे. आम्ही टोटली सर्वजण बहिष्कार टाकणार आहे निवडणुकीवर. आणि निवडणुकीवर बहिष्कार एक मठ्ठ एक गठ्ठा वोटिंग आम्ही त्या दिवशी दाखवणार आहे सर्व प्रशासनाले का आमची ही 300 लोकांची टीम आहे, आम्ही स्वतः बहिष्कार टाकतो, एक मोठं बोर्ड छापणार आहे आणि जिथं जिथं समजा आमची वोटिंग आहे तिथं तिथं जाणार आहे का बहिष्कार बहिष्कार नारे लावून आम्ही म्हटलं प्रशासनाले आमचा अधिकार टाकून दे.
अनेक समस्या असून अनेक नागरिकांनी त्या त्या एरियातल्या नागरिकांनी म्हणजे याच्या निवडणुकीवर, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. तर त्यासाठी आपण जे त्या वार्डातले जे मेंबर आहे रुपेश भाऊ गणेश हे आपल्यासोबत आहे. आपल्याला त्यांच्या त्यावर मत घ्यायचं आहे की आपण त्याबद्दल काय ठरवलेलं आहे. रुपेश भाऊ, आपलं काय मत आहे? वार्डात अनेक समस्या आहे, त्यावर लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे, आपलं काय मत आहे त्यावर?
लोकांचं कर्तव्य आहे की निवडणुकीवर बहिष्कार हा त्याचा संवैधानिक अधिकार आहे. दिलीप भाऊ त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकणं किंवा गावातल्या त्यांच्या वार्डाच्या समस्या मांडणं. पण आपण समस्या कोणत्या पद्धतीनं मांडत आहे? आज आपण तिथं तुम्ही स्वतः त्या लोकांनी तिथं प्लाट घेतले, प्लाट घेताना तिथं मूलभूत सुविधा तिथं आहे का? तिथं रोड आहे का, नाले आहे का, रस्ते आहे का, स्ट्रीट लाईट आहे का? हे मूलभूत कर्तव्य कोणाचं आहे? जिथं आपण प्लाट घेतो त्या प्लाट धारकाचा आहे. ज्या व्यक्तीने तिथं लेआउट पाडलेलं आहे त्याचं पहिलं कर्तव्य आहे की त्याने तिथं रोड, स्ट्रीट लाईट, नाल्या, पाण्याची व्यवस्था हे त्यांनी तिथं उपलब्ध करून द्यावं लागते. आज आपण पाहतो बऱ्याचशा ठिकाणी लेआउट बनलेले आहे, बऱ्याचशा ठिकाणी आजूबाजूच्या गावात आपल्या लेआउट बनलेले आहे. तिथं अगोदर सर्वात प्रथम प्लाट घ्यायच्या अगोदर सर्वात प्रथम रोड, नाल्या, हे रस्ते काम करून द्यायची जबाबदारी हे त्या प्लाट धारकाची असते. आणि त्याच्या पलीकडे मी त्या वार्डातला सदस्य असून माझंही मूलभूत कर्तव्य आहे का तिथं आपण कशा प्रकारे मूलभूत सुविधा पोहोचवल्या पाहिजे, जसं पाणी आहे, रोड आहे, नाली आहे. येणाऱ्या आपण आता जे 68 लाखाचे कामं केले, 68 लाखाच्या कामामध्ये आपण रोड, नाल्या, रस्ते टाकलेले आहे. पण जे पाण्याचे काम आहे, पाण्याचं काम युद्धस्तरावर चालू आहे. रात्रंदिवस तिथं JCB चालू आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात ते पाण्याची समस्येतून
तुम्ही जो काल निर्णय दिला आहे की 10 दिवसात आम्ही पाणी प्रश्न सोडवू, त्यावर आपलं काय मत आहे?
हा, पाणी प्रश्न ह्या 8 ते 15 दिवसात आपण 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये तिथं हॉल बसवून तिथं 3 हॉल बसवायचे आहे आणि तिथं पाईपलाईन जे आहे आपले 32 गाव इथले पाईपलाईन पण सुरू आहे. 8 दिवसात आपलं हॉल बसून आणि पाणी त्या लोकांपर्यंत पोहोचून द्या.
धन्यवाद. काय मत आहे त्यावर? काल जो बहिष्कार टाकला वार्ड नंबर 5च्या जे आहे तिकड त्या एरियातले जे नागरिक आहेत त्यांनी जे बहिष्कार टाकला आहे, त्यांच्या काही गरजा आहे त्या आपण पूर्ण कराव्या अशी त्यांची इच्छा आहे.
वार्ड क्रमांक 5मधील नागरिकांनी जो निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे तो योग्य आहे. मी त्यांना असं म्हणू शकत नाही की तुम्ही बहिष्कार टाकू नये किंवा टाकावा. नागरिक आहेत, ते त्यांचा रोष व्यक्त करत आहेत, ते त्यांच्या परीने योग्य आहेत. पण मला असं वाटतं की वार्ड क्रमांक 5मध्ये ज्या आता समस्या चालू आहेत सध्याच्या स्थितीत, तर त्या लोकांना जे पाण्याची समस्या सर्वात महत्त्वाची होती, ते लोक जे अर्ध्या इंचीवरून पाणी आणत होते आतापर्यंत, त्यांची समस्या मी निकाली काढण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. 8 दिवसापासून तिथे JCB लावून काम चालू आहे. त्याच्यानंतर त्यांच्या घरापर्यंत आपण पाणी पोहोचवण्याच्या प्रयत्नात आहोत. येत्या 15 दिवसात त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचून जाईल. मी असं आश्वासन देणार नाही एवढं की बा 8 दिवसातच होईल. यंत्रणा जशी जशी हे होईल तसं तसं काम आपलं चालू राहील. पण 15 दिवसात त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचा जो माझा मानस आहे तो मी पूर्ण करेन. आणि जो राहिला आहे प्रश्न की त्यांच्या रोड, नाल्या, रस्त्यांचा, तर मी आतापर्यंत तरी माझ्या या जे आता माझा कार्यकाळ संपत आलेला आहे त्या कार्यकाळातील माझं असं एक हे आहे की मी आजपर्यंत प्रत्येक वार्डात समान निधी टाकलेला आहे. आता त्या वार्डामध्ये मी जवळपास 60 लाख रुपये टाकलेले आहेत. अभिसरणमधून मी माझ्या 15 वित्त आयोगातून 15 लाख घेऊन आणि अभिसरण त्यांना हे करून असे त्या वार्डामध्ये मी 60 लाख रुपये टाकलेले आहेत. मी कुठल्याही सदस्यासोबत हे नाही केलेलं आहे, सगळ्यांना मी समान निधी देऊन आता ते सदस्यांचं काम आहे त्यांच्या वार्डामध्ये ते काम करून घेणे आणि ते लोक काम करत आहेत, त्यांचे काम व्यवस्थित चालू आहे असं मला वाटते.
आणि स्वच्छतेविषयी आपलं काय मत आहे? या एरियात नागरिकांचं असं मत आहे की या एरियामध्ये स्वच्छता नाही, म्हणजे साफसफाई, नाल्या साफसफाई किंवा जे काही आहे उकिरडे वगैरे ते साफ झालेले नाही.
आता उकिरडे की आता आपण प्रत्येक गोष्ट जर उकिरड्यावर बोलायला गेलो तर उकिरडे की आताच आलेले नाही, ते मला असं वाटतं खूप जुने आहेत आणि लोक आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते स्वच्छ होणार नाही एवढ्या लवकर. पण तरी मला असं वाटतं की गावकरी, मी जे आता हे स्वच्छतेचे चालू आहे, गावात जी कचरा गाडी आलेली आहे, मला असं वाटतं की माझे गावकरी मला सहकार्य करत आहेत. बऱ्यापैकी गाव आता स्वच्छ राहून राहिलेलं आहे. नाल्याचा प्रश्न आहे तर थोडं मजूर इकडे तिकडे होते, त्यामुळे थोडं कमी जास्त होत आहेत काम, पण तरी आपण बाहेर गावावरून मजूर बोलवून मला असं वाटतं की 5 वर्षात नाल्या बऱ्यापैकी पूर्ण साफ झालेल्या आहेत. मी एकदम स्वच्छ झालं असं म्हणणारच नाही आहे, कारण का गाव मोठं असल्यामुळे एकदम माझ्याकडनंही पूर्ण काम होणार नाही, पण तरीही काम चालू आहे. त्यांनी जर फोन केला एखाद्या वेळेस मी आपण त्यांना माणसंही देतो, असं काही नाही, सगळ्यांचं काम चालूच आहे.
मीडिया प्रतिनिधी Nilesh Pande, new Shahuraje news, Nerpinglai.